वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार सव्वीस हे इंग्रजी वर्ष वृश्चिक राशीच्या जातकांना कसं जाणार आहे ते पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्व प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला आरोग्यदायी, यशदायी तसंच तुमचा उत्कर्ष करणारं जावो ही माझ्याकडनं शुभेच्छा. मित्रांनो, आपण प्रत्येक महिन्याचं मासिक राशी भविष्य हे सर्व प्रेक्षकांसाठी देत असतो, परंतु अनेक ज्योतिषींची, अनेक ज्योतिष अभ्यासकांची इच्छा असते की वार्षिक राशी भविष्य दिल्यानं आम्हाला भविष्यात काय निर्णय घ्यायचे आहे त्याची चाहूल आम्हाला कळते आणि मार्ग आम्हाला दिसत असतो. मित्रांनो, ग्रहांमध्ये दोन प्रकारचे गट पडतात. एक अतिशय शीघ्र चालणारे ग्रह आणि एक अतिशय मंद पद्धतीनं चालणारे ग्रह, जे की हळूवार रास परिवर्तन करतात. यामध्ये प्रामुख्यानं जे अतिशय शांत पद्धतीनं राशी परिवर्तन करतात, गुरु, शनी, राहू, केतू यांना जास्त वेळ एकाच राशीमध्ये राहावं लागतं. आणि गोचर ग्रह हे अगदी दोन दिवस, एक महिना, पंचवीस दिवस या पद्धतीने पटकन राशी परिवर्तन करून निघून जातात. तर याचं भविष्य मासिक राशी भविष्यात मिळतं, परंतु जे ग्रह जास्त कालखंड एका राशीत व्यतीत करतात त्यासाठी मासिक राशी भविष्य म्हणजेच काय, संपूर्ण वर्षभराचा आलेख आपल्याला समोर कळतो आणि त्यामुळे आपल्याला मार्गदर्शन प्राप्त होत असतं. मग आज आपण दोन हजार सव्वीस हे वर्ष वृश्चिक राशीच्या जातकांसाठी कसं असणार आहे. सगळ्यात पहिले एक जून दोन हजार सव्वीस या दिवशी गुरुग्रह कर्क राशीमध्ये राशी प्रवेश करतोय. पुढे एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस मध्ये गुरुग्रह सिंह राशीमध्ये पुनश्च एकदा राशी परिवर्तन करतोय. शनी महाराज तर संपूर्ण वर्ष मीन राशीमध्येच राहणार आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस ला राहू ग्रह वक्री होतोय, मकर राशीमध्ये येतोय. आणि पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस ला केतू ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा नेमका कर्क राशीच्या जातकां वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, वृश्चिक रास ही रास एक तर कुणाच्या वाट्याला जात नाही आणि कोणी तिच्या वाट्याला गेलो तर तिला ती रास सोडत नाही, अशा प्रकारचा स्वभाव असलेली ही रास आहे.
आता ही मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली रास येते. गुरुग्रह एक जूनच्या नंतर कर्क राशीमध्ये जातील, तोपर्यंत ते मिथुन राशीमध्ये म्हणजे अष्टमामध्ये विराजमान असणार आहे. थोडक्यात काय तर विचार सगळा करता अतिघाई संकटात नाही अशा प्रकारचे अनुभव तुम्हाला येऊ शकतात. मग तुम्ही म्हणाल गुरुजी मग या वर्षात आम्ही काही कामं करायचेच नाही का, कुठल्या काही मार्गाला आम्ही हात लावायचाच का नाही? असं नाही आहे. कर्म आपण केलं पाहिजे, काम आपण केलं पाहिजे, परंतु कुठलंही काम करत असताना त्याचे फायदे आणि तोटे आपण विचारात घेतले पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत नाही. ही गोष्ट आपण प्राकर्षानं लक्षात घेतली पाहिजे. त्याचबरोबर धनस्थानाचा विचार करता संपूर्ण वर्षामध्ये आर्थिकदृष्ट्या थोडी चणचण आपल्याला पहिले पाच ते सहा महिने जाणवणार आहे, कारण की धनस्थानाचा ग्रह हा अष्टमात गेला आहे. त्यामुळे आपले घेतलेले पैसे सुद्धा लोक परत देत नाही. अगदी आपल्याला याचना करावी लागते याचकासारखे, बाबा दे रे तू, तरी देत नाही, म्हणजे पैसे बुडवले जाऊ शकतात. गोड बोलून आपली फसवणूक केली जाऊ शकते, एखाद्या विषयाचं प्रलोभन देऊन आपल्याला अटकवलं जाऊ शकतं. म्हणून प्रलोभनापासून दूर राहावं हे ज्योतिषशास्त्र या दोन हजार सव्वीस वर्षामध्ये तुम्हाला सचेत करत आहे. पराक्रम स्थानाच्या दृष्टीनं विचार केला असता शनी महाराज हे संपूर्ण वर्षभर मीन राशीत असल्या कारणानं सुखाचाही स्वामी पंचम स्थानात आणि पराक्रमाचाही स्वामी पंचम स्थानात आहे. वास्तविक पाहता हे स्थान या राशींना फार मानवतं उपचय स्थान, म्हणून जो काही व्यवसाय असेल, जे काही तुम्ही मनात चिंतन मनन केलं असेल की एखादा व्यापार उद्योगधंदा आपल्याला उभा करायचा आहे, तो निर्विघ्नपणे उभा होताना दिसतोय. सुखाच्या दृष्टीनं म्हणाल तर गाडी, वाहन, वास्तू हळवार का होईना, पण तुम्ही या सगळ्या गोष्टी, हे स्वप्न तुमचे या वर्षात तुम्ही पूर्ण करणारच आहात, परंतु ते जून महिन्याच्या नंतर तुमचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी मदत होईल. यामध्ये विशेष करून पंचवीस नोव्हेंबरला या पराक्रम स्थानामध्ये राहू महाराज वक्री होऊन विराजमान झालेले आहेत. त्यामुळे हे स्थान त्यांना मानवल्यामुळे तुम्हाला वर्षाचा शेवट राहू महाराज गोड करताना दिसणार आहेत. बाकी ज्या वस्तू घ्यायच्या आहेत, शक्यतो जुनी वस्तू घेऊ नका हे ज्योतिषशास्त्र सांगतंय, नवी घ्या घ्यायची असेल तर.
त्याबरोबर पंचमेश हा अष्टम स्थानामध्ये गेल्यामुळे पहिले सहा महिने संततीसाठी योग्य कालखंड नाहीये. मुलांच्या शिक्षणात अडथळे येतील, स्वतःच्या शिक्षणात अडथळा येईल किंवा ज्या जातकांना संततीसाठी चान्स घ्यायचा आहे अनेक वेळा डॉक्टरच्या इथे जाऊन सुद्धा तुमचं कार्य परिपूर्ण होणार नाहीये. मग ते कार्य सोडून द्यायचं का मनामध्ये, तर थोडंसं एप्रिलच्या नंतर म्हणजे जूनच्या नंतर जर घेतलं तर उत्तमच आहे, तर ती गोष्ट तुमची लवकर परिपूर्ण होईल. रिपुरोगाच्या दृष्टीने विचार केला तर रोगप्रतिकारक क्षमता उत्तम असणार आहे, आरोग्य तुमचं चांगलं राहणार आहे आणि कुठल्याही प्रकारची पीडा तुम्हाला जाणवणार नाही आहे. सप्तम स्थानाच्या दृष्टीने विचार केला असता वैवाहिक जोडीदार कसा मिळणार आहे गुरुजी वृश्चिक राशीच्या जातकांना, तर मनाप्रमाणे जोडीदार मिळण्याचे योग, परंतु जून महिन्याच्या नंतर विवाह निश्चितीसाठी कालखंड उत्तम आहे. तत्पूर्वी केलेला विवाह हा टिकण्यासाठी अडचणी तयार करेल. म्हणून काय करायचंय, घाई करायची नाही. एकदा सोडून दहा वेळा बघा, आधी तुमच्या पार्टनरला भेटा, योग्य वाटत असेल निर्णय तर तुम्ही पुढे जा. गुरुजी पार्टनरशिपचा विचार करतोय, करू का? केली पाहिजे पार्टनरशिप, परंतु पहिल्या सुरुवातीच्या कालखंडात नको. आधी तुम्ही व्यवसाय सुरू करा, त्यामध्ये अपयश वाटलं, त्यामध्ये अडचणी वाटल्या, त्यामध्ये माहिती कमी असली तर एखादा व्यक्ती घ्या, तर मग तुम्ही पुढे जा. नाही तर मग नुसती घाई करण्याला काही अर्थ नाहीये. त्या व्यापारातनं फायदा होतोय की तोटा होतोय की नुकसान होतोय हे जर आपल्याला कळालं तर आपला कार्यभाग व्यवस्थित चालेल. अष्टमस्थान येथे गुरुग्रह विराजमान आहे. अचानक आकस्मिक धनप्राप्तीचा योग. बऱ्याच जातकांना लॉटरीची आवड असते, बऱ्याच जातकांना शेअर मार्केटची आवड असते, बऱ्याच जातकांना जमिनीत पैसे गुंतवायचे असतात. त्यासाठी हा कालखंड अचानक म्हणून चांगली आलेली डील, चांगल्या एखाद्या मार्गदर्शक त्यातल्या अभ्यासू माणसाला विचारून निर्णय घ्यायला हरकत नाही, पण स्वतःच्या मनाने निर्णय तुम्ही घेऊ नका. हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला प्रकर्षानं सांगताय. भाग्य भाग्येश जो कोणी चंद्रग्रह तुमचा विराजमान इथे, आता तो सव्वा दोन दोन दिवसाला तो राशी परिवर्तन करतो, म्हणून इथे अनेक वेळा तो येऊन जाणार आहे या तीनशे पासष्ट दिवस. परंतु गुरुग्रह शाश्वत कालखंडासाठी एक जून पासून एकतीस ऑक्टोबर पर्यंत इथे असल्यामुळे गुरूंचा आशीर्वाद, गुरु तत्वाची भेट, गुरूंनी सांगितलेल्या मार्गदर्शनावरती चालल्यानंतर यशाची प्राप्ती, यशाला गवसन घालण्याचा योग तुमच्या कुंडलीला आलेला आहे.
दशमस्थानाच्या दृष्टीने विचार करता कर्माची स्थिती कशी असणार आहे गुरुजी? कर्म तुम्ही अत्यंत मनपूर्वक करणार आहात, नवे नवे सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहात. काम तुमचं वाढतंय, कंपनीसाठी तुम्ही एफर्ट्स घेताय, ज्या ठिकाणी काम करता तिथे स्वतःला झोकून दिलंय, हेच तर तुमच्या यशाचं गमक आहे. वरिष्ठांनी ते पाहिलं, हेरलं आणि तुमच्या पगारामध्ये बढती त्यांनी करून दिलेली आहे. मोठं पद मिळण्याचा योग, चांगल्या स्थानावरती आरूढ होण्याचा योग, कामाची गुणवत्ता वाढण्याचा योग, त्याचबरोबर तुमच्या पदप्रतिष्ठेमध्ये प्रगती होण्याचा योग, या सगळ्या दृष्टीने कालखंड उत्तम आहे. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलेलं आहे. लाभ होणार आहे. कशा प्रकारचे लाभ होतील, या लाभांचं रूपांतर कसं असेल, तर या लाभांचं रूपांतर आर्थिक स्वरूपात असणार आहे. या लाभांतराचं रूपांतर तुमच्या प्रगतीच्या दृष्टिकोनात असणार आहे. सगळ्यांना मदत सहकार्य तुम्ही करणार आहात, नुसतं घेणार नाही तर देणारी सुद्धा वृश्चिक राशीची या वर्षाची पत्रिका आहे. व्ययस्थानाच्या दृष्टीनं विचार करता खर्च हे स्वतःच्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांना परदेशात पाठवण्यासाठीच तुमचा होईल. या व्यतिरिक्त खर्च असेल तो योग्यतम गोष्टींसाठी असणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांना हे नवीन वर्ष चांगलं जाणारच आहे, परंतु जुन्या संकल्पाला सोडून द्या, आता नवीन संकल्प करा. नवीन तेजाची पहाट सुरू होते. गेलेली वेळ, गेलेले वर्ष परत येत नाही. या नवीन वर्षात करण्याची तुम्हाला संधी मिळाली आहे. वाईट व्यसनांपासून दूर राहा आणि पुढे चला. परत एकदा इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.